महाराष्ट्रातील माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, जगाचा पोशिंदा बळीराजा, सर्व धर्म समभाव प्रशिक्षणार्थी धनगर बांधवांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं नमस्कार. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मल्हार. सोळा दिवस अन्नत्याग सुट्रेपाडा या गावामध्ये फक्त तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी करत आहोत. सोळा दिवस अन्नत्याग केल्यानंतर आनंदखेडा इथं तीन दिवस धरणे आंदोलन केलं. एवढंच काय, काळी दीपावली आंदोलन अठरा ऑक्टोंबरपासून तर आज चौदावा दिवस अखंड चालू आहे. जोपर्यंत या महाराष्ट्रातील जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन शांत राहणार नाही, अखंड चालू राहील. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत यांना सडोके पडो करू. दीडशे वर्षे राज्य करणारा इंग्रजांना जर माझ्या भारतीयांनी त्यांची लायकी दाखवली असेल तर नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढांची काय लायकी आहे? हे स्वतःला मालक समजत आहेत, पण या देशाचा मालक फक्त माझा बळीराजा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस संविधानाचा अभ्यास करून सर्व धर्म समभाव तरुणांना, सर्व जाती धर्मातील माझ्या माता भगिनींना न्याय दिलेला आहे. रक्ताचा पाणी करून बलिदान दिलेलं आहे. तसेच महात्मा गांधींनी बलिदान दिलं. आपल्या देशामध्ये सर्व महापुरुषांच्या बलिदानाचा हिशोब अभिलाल दादा देवरे हे राज्यकर्त्यांकडनं घेणार आहेत. स्वतः सोळा दिवस अन्नत्याग करून आज चौदा दिवस आणि खेळाला तीन दिवस एवढं बलिदान देणारा चौतीसव्या वर्षी हा पहिला सुट्रेपाडा तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी जन्मालेला आहे. आणि या बलिदानाचा एक एक पायी पायी हिशोब अभिलाल दादा देवरे घेतील आणि यांना सडोकी पडो करतील. जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार आणि दोन हजार चौदा साली धनगरांना दिलेला शब्द पूर्ण करत नाही, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये मुलांना, तरुण पिढीला आरक्षण मिळत नाही, बेरोजगारांना नोकरी देणं हे शासनाचं कार्य कर्तव्य आहे. परंतु या प्रशिक्षित बेरोजगारांना घरचा रस्ता दाखवला म्हणून मी यांचा जाहीर निषेध करतो. मी स्वतः वर्गशिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नाव तीनशे चौतीस दिवस वर्गशिक्षक म्हणून आहे, तरी मी घरी आहे. माझ्यासारख्या एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांना घरचा रस्ता दाखवला, तसेच धनगरांना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, आदिवासींना फसवलं, मराठ्यांना फसवलं, ओबीसींना फसवलं. फसवा फसवीचा धंदा बंद करा आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला यांची लायकी दाखवू एवढंच आव्हान करतो आणि इथंच थांबतो. माझं आंदोलन अखंड चालू राहील, जाहीर करतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय संविधान, जय महाराष्ट्र.